ग्रामपंचायत कडलगेत महिलांसाठी मोफत कौशल्य विकास प्रशिक्षणाचं आयोजन. फॅशन डिझायनिंग आणि 21 प्रकारच्या मसाले उत्पादन बाबत प्रशिक्षण. अनंत एज्युकेशनल सोसायटी आणि ग्रामपंचायत कडलगेचा उपक्रम. ग्रामपंचायत कडलगे आणि Anant Educational Social and Cultural Society Gadhinglaj यांच्या संयुक्त विद्यमानं 15व्या वित्त आयोगाअंतर्गत महिलांसाठी आणि मुलींसाठी मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण आयोजित करण्यात आलंय. या प्रशिक्षणात फॅशन डिझायनिंग आणि 21 प्रकारचे मसाले उत्पादनाचं प्रशिक्षण दिलं जात आहे. प्रशिक्षणाचा कालावधी 26 ऑगस्ट 2024 ते 10 सप्टेंबर 2024 असा असून हे प्रशिक्षण दररोज दुपारी 12 ते 3 या वेळेत सिद्धेश्वर मंदिर हॉल, कडलगे इथं होणार आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन गावच्या सरपंच सौ रुपाली किरण पाटील, उपसरपंच श्री आनंदा बापूसो जाधव आणि संपूर्ण ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. उपस्थित महिलांना या प्रशिक्षणात सहभागी होण्याचं आवाहन ग्रामसेवक दत्ता पाटील यांनी केलं. अनंत एज्युकेशनच्या प्रशिक्षिका सौ वंदना काटकर यांनी प्रशिक्षणाच्या विविध घटकांची माहिती दिली. विविध प्रकारचे मसाले उत्पादन आणि फॅशन डिझायनिंग याबाबत प्रशिक्षिका सौ संगीता लोखंडे यांनीही सखोल माहिती दिली. कार्यक्रमाचं नियोजन श्री महादेव काटकर यांनी केलं, तर अनंत एज्युकेशनच्या सचिव सौ वैशाली इंदुरकर यांनी उपस्थित महिलांना नियमितपणे प्रशिक्षणात सहभागी होण्याचं महत्त्व स्पष्ट केलं आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि सर्व महिला भगिनी आणि मुलींचे आभार मानले.